श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण महाराजांची कोणती सेवा केल्याने महाराजांची आपल्याला प्रचिती येते आणि त्यांचा अनुभव येतो हे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. स्वामी समर्थ महाराजांच्या उपाय केल्याने कितीतरी संसार कुटुंब आज मार्गी लागले आहेत. स्वामीची प्रचितीही त्यांना आलेली आहेत. ज्यांच्या घरामध्ये सतत कटकटी होतात, छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणे होतात आणि नंतर त्याचं रूपांतर वादामध्ये होतो. नवरा बायको ऐकत नाही, कटकट करते, अपशब्द बोलतो, पती पत्नीमध्ये सारखे भांडणे होतात, सासू सुनेचं पटत नाही, घरात सतत कोणाचं न कोणाचं वाद होतच असतात. घरातील मुले चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, कोणाचं ऐकत नाही, मोठ्याचा अनादर करतात, अभ्यास करत नाहीत. घरामध्ये सतत भांडे पडत असतील कसल्या कसल्या कारणानं किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू सारखं खराब होत असतील तर हे नकारात्मक ऊर्जेचे चिन्ह मानले आहे. यावर एक प्रभावशाली उपाय करणार आहोत. तर हा उपाय तुम्हाला पहिल्याच दिवसापासून तुम्हाला याची सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि घरातील जे काही दोष आहेत ते मुक्त होऊन मनशांती मिळेल. उपाय केल्यानं घरातील माणसं एकमेकाबद्दल काळजी करायला लागतील, नवरा बायकोमध्ये जे भांडण आहे ते मिटतील. तर कोणते उपाय हे करणार आहोत ते आज आपण पाहणार आहोत. हा अगदी अनुभवसिद्ध उपाय आहे, त्यामुळे ते उपाय आता उपाय कोणता करायचा ते आज आपण पाहणार आहोत. तर उपाय करताना सर्वप्रथम आपल्याला महाराजांची मूर्ती किंवा फोटो आपल्याकडे असणे आवश्यक आहे. नंतर आपल्याला 2 अगरबत्ती लागणार आहेत. 2 अगरबत्ती लागल्यानंतर एक आपल्याला पाण्याने भरून ग्लास घ्यायचा आहे. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला आता बसायला आसन घ्यायचं आहे. आसन घेतल्यानंतर आपल्याला महाराजांची विधिवत हे पूजा करून घ्यायची फोटोची. नंतर आपली जी काही समस्या आहे ती आपल्याला महाराजांना बोलून दाखवायची. आपल्या घरात जे भांडणे असतात, चिडचिडपणा, आर्थिक अडचणी इत्यादी जे काही तुमच्या समस्या असतील ते महाराजांना तुम्ही बोलून दाखवा आणि मग आपल्याला सेवा करायची. स्वामी महाराजाकडे तुम्हाला ही प्रार्थना करायची, मदत मागायची आणि नंतर सेवा काय करायची तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा आपल्याला इथं मंत्र जप करायचा आहे. मंत्र जप करताना आपल्याला ग्लासाकडे पाण्याकडे बघत राहायचे आणि जोपर्यंत आपली ती 2 अगरबत्ती लावली ना तोपर्यंत आपल्याला इथं जप करायचा आहे. तर जप कधीपर्यंत करायचा आपल्याला 2 अगरबत्ती संपेपर्यंत आपल्याला जप करायचा आहे आणि त्या पाण्याकडे एकटक असं बघत राहायचं आहे. इथं तुम्हाला माळेचाही कुठलाही उपयोग करायचा नाही, फक्त आपल्याला जप करायचा आहे. आणि अगरबत्तीही तुम्ही केमिकलयुक्त वापरू नका, त्यामुळे आरोग्यासाठी ते योग्य नाही. नंतर काय करायचं, जप पूर्ण झाल्यानंतर आपल्याला ग्लासावरील पाणी ना त्याच्यावर फुंकर मारायची आणि जे अगरबत्ती आपण जे लावली होती ना त्याची विभूती आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायची आणि हे सर्व पाणी आपल्याला घरामधील जे काही माठ असेल काय तुमचं कळशी असेल त्यामध्ये ते मिक्स करायचं आहे आणि ते सर्वांनी आपल्याला तीर्थ म्हणून प्राशन करायचं आहे. तर हे उपाय आपल्याला किती दिवस करायचे आहेत? तर हा उपाय तुम्हाला 21 दिवस नियमित करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळ संध्याकाळ कधीही करू शकता, परंतु तुम्हाला हा उपाय नियमित करायचा आहे. म्हणजे सकाळी केला तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो सकाळीच करायचा आहे. त्यामुळे तुम्ही 24 तासात तुम्हाला जो कुठली वेळ योग्य वाटेल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करायचा आहे. <clears throat> बाकी तुम्हाला सांगितले नियमितपणा खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे तुम्ही तुमच्याकडे ज्या वेळेस येईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करा. आणि नंतर मग आपल्याला महाराजांची आरती करायची. तुम्ही इथं महाराजांची आरती केल्यानंतर तुम्हाला जर तुम्ही 3 माळी आणि 11 अध्याय करत 11 माळी आणि 3 अध्याय करत असाल तर अतिउत्तम. हे सर्व झाल्यानंतर तुम्ही हा उपाय पूर्ण श्रद्धा आणि भक्तीनं केल्यास तुम्हाला याचे परिणाम नक्कीच दिसतील. 21 दिवस आपल्याला हा करायचा आहे. तुम्हाला 21 दिवसामध्ये कळलंच की तुमच्या घरातील वातावरण किती प्रसन्न झालं आहे, चिडचिडपणा कमी झाला आहे, मुलं तुमची ऐकायला लागतील. तर हा उपाय तुम्ही नक्कीच करा. अनुभवसिद्ध उपाय आहे. तुमच्या घरामध्ये भांडणे होत असतील, मुलं ऐकत नसतील तर त्यासाठी हा उपाय होता. तर हा उपाय करा. तर ही तर सेवा झालीच, परंतु रोज तुम्हाला नियमित कोणती सेवा करायची ते पाहणार आहोत आपण. काही सेवा आणि तोडगे केले तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सुद्धा खूप अशी बरकत येईल आणि भांडणे तंटणे निगेटिव्हिटी आपल्या घरातील दूर होईल. तर काय करायचं, तुम्ही तुळशीजवळ रोज दिवा तर लावताच ना, तर दिवा लावताना आपल्याला 11 वेळा तारक मंत्राचं पठण करायचे. दिवा तुम्ही लावताना इकडं तिकडं बोलत लावता, तर तसं न करता तुम्ही 11 वेळा तारक मंत्राचं पठण करा. तारक मंत्राचं पठण केल्यानंतर आपल्याला आपल्या घरातील जी निगेटिव्हिटी ना ती दूर होते, म्हणून तुम्ही दिवा लावताना हे शक्यतो नक्कीच करा. दुसरी सेवा म्हणजे काय, रोज तुम्ही संध्याकाळी कालभैरव अष्टक म्हणण्याचा प्रयत्न करा. 3 वेळेस म्हणा, नाही जमेल तर तुम्ही एक वेळेस तरी कालभैरव अष्टकाचं पठण नक्कीच करा. रोज संध्याकाळी किंवा सकाळी तुम्ही जर देवासमोर दिवा लावत असाल तर देवासमोर तुम्ही जर तुपाचा दिवा लावला तर लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरात सुखसमृद्धी नांदते असं म्हणतात. दुसरा उपाय काय करायचा, आपल्याला दही भाताचा उपाय करायचा आहे. आमुषा आणि पौर्णिमेच्या रात्री सुक्या कागदावर थोडा दहीभात ठेवायचा आहे, त्यावर हळदी कुंकू टाकायचं आहे आणि हा कागद आपल्याला आपल्या खिडकीवर ठेवायचा आहे आणि संध्याकाळी म्हणजे संध्याकाळी ठेवायचा आहे आणि सकाळी तो कचऱ्यात टाकायचा आहे. त्यामुळे सुद्धा घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि घरात पॉझिटिव्हिटी प्रवेश करते असं म्हणतात. तिसरा म्हणजे जेवणाचा घास. रात्री जेवताना थोडा जेवणाचा घास कागदावर ठेवा, हात धुण्याच्या वेळी तो उचलून बाहेर टाका. यामुळे वास्तुपुरुष आणि वास्तुदैवतही प्रसन्न होतात आणि घरात सुखशांती नांदते. गोमूत्र शांती. प्रत्येक शनिवारी आणि अमावस्याला गोमूत्रात टाकून उंबरठ्यावर पट्ट्या ओढा, त्यामुळे घरातील नकारात्मक शक्ती दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. नारळ पूजन कधी करायचं?
सोमवार आणि एकादशी दिवशी नारळ तुम्ही फोडू नका, कारण या दिवसांना देवताचे प्रतीक मानले जाते. नारळ फोडल्याने देवांना त्रास होतो, त्यामुळे तुम्ही एवढं लक्षात ठेवा, सोमवार आणि एकादशी दिवशी नारळ कधीही फोडू नये. प्राणीपूजन. प्राणीपूजनमध्ये घरातील कुत्रे किंवा आपण जे पाळीव प्राणी पाळतो, गायीला तुम्ही अन्न आणि गूळ द्यायचं, त्यामुळे सुद्धा आपली सर्व पापे दूर होतात आणि सुखसमृद्धी नांदते. रोज तुम्ही पंचमहायज्ञ केल्याने सुद्धा पुण्य मिळते आणि घरात सुखशांती नांदते. पाणी मागणाऱ्याला तुम्ही पाणी द्या. उन्हाळ्यात तहानलेल्या प्राण्यांना पाणी देणे हे महापुण्य समजले जाते. रस्त्यावरील गरजू व्यक्तींना तुम्ही मदत करा, आजारी व्यक्तींना मदत करा, याने सुद्धा पुण्य कमावण्याची संधी आपल्याला मिळते. नंतर म्हणजे झाडाची काळजी घ्या. झाड आपल्याला ऑक्सिजन देतं, त्यामुळे तुम्ही वर्षातून एक झाड तरी नक्कीच लावा. झाडाला काळजी घ्या, झाडाला पाणी द्या, त्यामुळे वातावरण स्वच्छ होतं. नंतर म्हणजे काय, मीठदान. सायंकाळी घरातून मीठ, पैसे आणि झाडू देऊ नये, कारण या वस्तू लक्ष्मीचे प्रतीक मानले जातात आणि सायंकाळी लक्ष्मी घरात येते असे मानले जाते. त्यामुळे तुम्ही मीठदान कधीही करू नका. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ हे कुणालाही देऊ नये असं म्हणतात, कारण गाय हे माता लक्ष्मीचं रूप मानले जाते, म्हणून गाईचे जे दूध आहे ते कुणालाही दान करू नये असे म्हणतात. घरात विनाकारण कुठल्याही देवाची स्थापना करू नका. देवघरात डावीकडे कलश, त्यावर नारळ आणि शेंडी ठेवावे आणि उजवीकडे दीपक ठेवावा. हे झाले काही उपाय, हे झाले काही सेवा. ह्या आपण सेवा नक्कीच करा, त्यामुळे पण तुम्हाला तुमची निगेटिव्हिटी जाण्यासाठी नक्कीच मदत होईल. तोडगे त्या आपण आता पाहूया. पती पत्नीमध्ये प्रेम वाढवण्यासाठी तर एखाद्या बहिणीनं काय करायचं, तिचा पती जर त्रास देत असेल तर तिनं तुळशीला पाणी घातल्याशिवाय भोजन न करण्याचा संकल्प करावा. देवाची कृपा प्राप्त करण्यासाठी देवीच्या 3.5 पीठाचे दर्शन घेऊन देवीचा अभिषेक करावा आणि खणा नारळानं देवीची ओटी भरावी. तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी आणि सप्तशृंगी ही देवीची 3.5 पीठं आहेत. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी पाण्यात थोडेसे मीठ टाकून आपण घरातील फरशी नक्कीच पुसण्याचा प्रयत्न करा. इच्छा पूर्ण करण्यासाठी काय करायचं, रोज सायंकाळी पिंपळ वृक्षाला दूध मिश्रित पाणी अर्पण करावे, दिवा लावावा आणि 5 प्रदक्षिणा घालावा, यानेही इच्छा पूर्ण होते. कामात यश मिळवण्यासाठी महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडताना खिशात श्रीयंत्र नक्कीच बाळगा. रात्री शांत झोप येण्यासाठी भीतीदायक स्वप्न पडत असतील तर पाण्याने भरलेले तांब्याचे भांडे ठेवून त्यावर त्या साईडला झोपावे असं म्हणतात आणि सकाळी हे पाणी झाडाला घालावे. सुरक्षित ड्रायव्हिंग करण्यासाठी काय करायचं, तर ड्रायव्हिंग सीटला आधी हात लावायचं, इष्टदेवताचे स्मरण करायचे आणि मग नंतरच ड्रायव्हिंग चालू करायचं. पौर्णिमेला सायंकाळी गाडीला एखादे फूल व्हावे आणि अगरबत्ती नक्कीच लावावी. दुकान बंद करताना कुलदेवतेचे, इष्टदेवतेचे आणि वास्तुपुरुषाचे आभार मानावे. त्यामुळे दिवसभरातील नोटा म्हणजे तोटा आणि नफा तो देखील समर्पित होतो. निरोप देताना कोणाचाही निरोप घेताना येतो म्हणावे, जातो कधीही म्हणू नये. घरातील शांतता राखण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजासमोर चप्पल ठेवण्याचं शक्यतो टाळा. बांधकाम करताना घराचे बांधकाम करताना जमिनीखाली हाडे, विटा, शंख इत्यादी सापडल्यास त्या जागेची शुद्धी करून घ्यावी. देवी देवतेचे दर्शन दरवर्षी आपल्या कुलदेवतेचे आणि इष्टदेवतेचे दर्शन सहपरिवारांनी करावे. घरात शुभकार्य संपन्न झाल्यानंतरही दर्शन घ्यावे. हे होते काही श्री स्वामी समर्थ महाराजांचे अनुभवसिद्ध उपाय, सेवा आणि तोडगे. ह्या सेवा आणि तोडग्यापैकी एक उपाय तरी तुम्ही नक्कीच करा. तुमच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. सर्व उपाय करण्याची काही गरज नाही. एक उपाय पूर्ण श्रद्धेनं आणि म्हणजे आपल्या मनात भाव ठेवून करा, नक्कीच पूर्ण होईल.